हे बघा लाटेचं काम असलं तर दोन हजार सोळापासून एकवीसपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती तिथं कोणीतरी कार्यकर्ता अशा का प्रकारचं काहीतरी करू शकला असता परंतु दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत असं कोणते कृत्य झाले नाही त्यानंतर प्रशासक राज होतं तेव्हा काही झालेलं नाही आणि आता त्यांच्या काळामध्ये कोण हडप करणार होती जमीन आणि कोण कशी जमीन हडप करू शकतो ज्यांनी असे आरोप लावले त्यांना त्याच्याबद्दल विचारलं पाहिजे होतं की केवळ हडप करता असं म्हणताय कशी हडप करताय कोण करताय जग जर नाव सांगितलं पाहिजे जग जर सर्व विषय बोलला पाहिजे सर्व लोकंमध्ये तर कोणीही सांगू शकतं की उद्या मी रेल्वे स्टेशन हडप करणार आहे असं जर म्हटलं तर चालणार नाही का असं होत नाही त्यांचा अधिकार वापरावा परंतु केवळ काहीतरी चांगलं होत असताना कोणतरी चांगलं शौजने वागत असताना त्या गोष्टीला वेगळं वरण द्यायचं आणि वातावरण राजकीय वातावरण गडूळ करायचं हे काही योग्य नाही माझी करण्याची गरज नाही आहे आम्हाला जनतेने खोल दिलेला आहे आमचे सत्तावीस नगर प्लस आमचे महायुती आणि आमच्या अपक्ष नगरसेवक आमचा बत्तीस जणांचा गट ह्या भुसावळ नगरपालिकेत नगरसेवकांचा जनतेने निवडून दिलेला असल्यामुळे आम्हाला जनतेची कामं करण्याचा आमचा मानस आहे हक्क आहे आणि आम्ही आमच्या पद्धतीने करणार परंतु जरा त्याला जर कोणाशी धमकी देत असेल की मी केस करेल मी हे करेल ते करेल तर अशा केसला आम्ही घाबरत नाही आम्ही शंभरदा आंदोलन करू तुमच्यात हिंमत असेल तुम्ही शंभरदा आमच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये केसेस केसे नोंदवू शकता आम्ही अशा भीक अशा धमक्यांना भीक घालणारे कार्यकर्ते नाही त्यामुळे अनेक ह्या शहरामध्ये काही जण म्हटले की ह्या शहरामध्ये मर्डर झाले हे झाले ते झाले या सगळ्या शहरामध्ये जे हत्याकांड झाडली असेल त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमचे मोहन पैलाट असोत आमचे संतोष बारसे असोत किंवा आमचे रवींद्रजी खरात असो हे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्या पाठीमागे कोण कोण गुन्हेगार होते कोणाकोणाची नावे कशा कशात आली हे सांगण्यासाठी आम्हाला यातला आजची वेळ नाही सर्वांना माहिती आहे त्याच्या पाठीमागे अतृश्य शक्ती पोलिस होती त्यामुळे अशा मागच्या फोनवरच्या गोष्टी कुठे काढू नका या संपूर्ण शहर हे सुज्ञ आहे त्यांना कोण दादागिरी करतं कोण नियंत्रण ठेवतं कोण चांगलं वागतं किंवा कोणाच्या मनामध्ये काय हे संपूर्णपणे माहिती आहे नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नगराध्यक्षांनी त्यांच्या देख्चा घरी बोलवलं तर मी समजू शकतो परंतु जर राष्ट्रवादीच्या जा जळगाव जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये अकाउंट विभागाचा कार्यकर्ता अकाउंट अकाउंट विभागाचा कर्मचारी जर सगळे चेकबुक आणि सगळी माहिती जर घेऊन जात असेल तर हे सरळ सरळ दबाव आहे हा आम्ही दबाव आणत नाही आहे आम्हाला कुठल्या दबावाची गरज नाही आहे कारण सर्व कर्मचारी हे नियमितपणे चांगलं काम करत आहेत अधिकारी चांगलं काम करत आहेत परंतु असं कुठेतरी त्या गोष्टीला वेगळं वळण लावण्याचा आणि जातीपातीचा उल्लेख करून या शहराचं जातीय सलोखा खराब करणं किंवा वातावरण गडूळ करणं हे काही योग्य नाही आहे आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटीला गेले तेव्हा सांगितलं होतं की जर नगराध्यक्ष असते तर आम्ही नगराध्यक्षांची भेट घेतली असते कारण निवडणुकीपूर्वी राजकारण निवडणुकीनंतर आम्हाला कुठल्या पर्यटकाचं राजकारण करण्याची गरज नाही जनतेने त्यांना संधी दिलेली आहे त्यांनी जन त्या संधीचं सोनं करावं त्यांच्याजवळ जेवढा वेळ आहे तेवढ्या वेळात त्यांनी त्यांचं काम करावं आणि या शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम त्यांनी करावं एवढंच आम्ही ते सांगायची आमची इच्छा होती कारण उगीच आज ते पत्रकार बोलतील मग आम्ही पत्रकार येथील बोलतील मग आम्ही उद्या घेऊ हे योग्य नाही आहे शहराला हे अपेक्षित नाही आहे शहराला सर्वांनी चांगल्या पद्धतीनं राहून या शहराचा विकास करावा असं जनतेचं म्हणणं आहे आणि आमचं तेच म्हणणं आहे नगराध्यक्ष म्हणून एक महिला नगराध्यक्ष तिथं बसली त्याबद्दल आम्हाला आदर आहे तर कुठल्या जातीपातीच्या जा आम्हाला जा त्या काही आजपर्यंत आम्ही कधी उल्लेख केलेला नाही किंवा करणार नाही परंतु त्यांनी अशा प्रकारचे धमके देणं आणि कोणीतरी लिहून दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवणं हे काही योग्य नाही आहे आणि कोणाला अनपल म्हणणं कोणाला बुड्डी बाल म्हणणं हे कोणाच्या व्यंगावर जर तुम्ही अशा प्रकारे बोलत असाल तर ही तुमची मानसिकता दर्शवते की तुम्हाला कोणाबद्दल कसं बोलता येईल हे तुमची मानसिकता आहे आम्ही मानसिकता सोडून बोलणार नाही कारण आमचं प्रथम प्रथम कर्तव्य ही जनता आहे आणि जनतेच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्हाला जे जे काही चांगलं करता येईल जे जे आंदोलन करायचं असेल ते आम्ही निश्चितपणे करू आम्ही कोणा आम्ही चांगल्या चांगल्या दादागिरीवाल्यांना आम्ही घरी बसवलेलं आहे त्यामुळे दादागिरी करायची गरज आम्हाला नाही जोपर्यंत जनता आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचे दबाव दबावतंत्र किंवा दादागिरी करण्याची आम्हाला गरज नाही आहे त्या फक्त आमचं असंच म्हणणं होतं की ह्या शहरासाठी कॉम्प्लेक्स गरजेचे असतील परंतु त्याच्या अगोदर पाणी गरजेचं आहे त्या भुसाळकरांना पहिले पोटभर पाणी पिया मिळायला पाहिजे गेल्या सात आठ वर्षापासून अमृत योजना सुरू आहे अनंत अडचणी आल्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे की त्यात अनेक अडचणी आल्या परंतु अडचणी समजून न घेता काहीतरी बोलायचं ग्रॅव्हिटी बिरिटी mm. काहीतरी सांगायचं ज्यांना ग्रॅव्हिटीचा सा अर्थच कळत नाही ते ग्रॅव्हिटी सांगताय जे पाण्याचं आपण अगोदर अमृत योजनेमध्ये बजाराचं काम सुरू केलेलं होतं तिथं सगळ्या प्रकारचं माटी परीक्षणसुद्धा झालेलं होतं तिथं कुठल्या प्रकारचा बंधारा टिकला नसता दुसरं शेडगाव बॅरिजच्या बॅकवॉटरमुळे तो बंधारा पाण्यात जाणार होता आज रोजी बंधारा बांधण्याचं काही स्वारस्य नव्हतं म्हणून त्या दृष्टिकोनातनं पी एम सीने जो निर्णय घेतला त्या हिशोबानं आपण जोपर्यंत घड्या इथं जलशुद्धीकरण केंद्र आणि जॅकवेलचं काम सुरू केलेलं आहे आपलं चक्र विद्युत स्तरावर काम सुरू आहे परंतु केवळ ना केवळ आपचं कामं कसं तरी धापवावेत श्रेयवादासाठी हे सगळी लढाई सुरू आहे अशा श्रेयवादाला आम्ही खत पाणी घालणार नाही ह्या शहराला कोणी काम करा कोणी ठेकेदार व्हा कोणी मक्तेदार व्हा आम्हाला त्याच्याशी काही घेज नाही जे चांगलं काम होत असेल त्याला चांगलं चांगल्याला चांगलं म्हणण्याची जाणत ठेवा जे अयोग्य हे आम्ही असं म्हणणार नाही कोणी चुकीचे काम करत <coughs> असतील तर त्याला भुसाळ शहरातील पाणीपुरवठ्याच्या संदर्भामध्ये गेल्या दोन तीन दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घरा वाटलेला होता घरा घातलं म्हणजे पाणी प्रश्न या शहराचा कवीचा प्रश्न आहे संपूर्ण शहर हे पाण्यासाठी सत्ताधाऱ्यांना बोलत आहे प्रत्येक नगरसेवकांना बोलत आहे आणि त्याबद्दल जनतेचा रोष आहे अशा वेळेला अमृत योजना जी महत्त्वाकांक्षी योजना आम्ही या शहरामध्ये आणलेली आहे ती पूर्ण व्हावी म्हणून आम्ही फेज वन सुरू करून त्यातील ऐंशी पंच्याऐंशी टक्के कामं पूर्ण केलेली होती आणि फेज टूमध्ये जलशुद्धीकरण केंद्र असो जॅकवेल असो की शेवटची जी पाण्याची टाकी ती असो ती आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत सुरू ठेवलेली होती काही पत्रकार बंधूंची चुकीची बाय बातमी टाकली की तीन महिन्यापासून काम बंद आहे परंतु तसं नव्हतं तीन महिन्यापासून जे काम सुरू होतं ते अचानकपणे या दोन तीन दिवसानंतर बंद पाडण्यात आलं आणि त्याचा जाब आम्ही मुख्यधिकाऱ्यांना विचारलेला आहे मुख्य अधिकाऱ्यांना ज्या विचारणं त्याचा अर्थ असा होत नाही की आम्ही खरे आणतो आणि जर त्याचा असा असा अर्थ जर कोणी काढत असेल तर ते त्यांचे ते, विचार त्यांना लखला आम्ही अशा विचारांना भीक घालत नाही किंवा त्यांच्या कोणत्या धमक्यांना आम्ही कवडीची किंमत देत नाही आणि असे जनतेच्या कामासाठी जर कोणी खोटे नाटे शंभरदा आमच्यावर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आमचं जे व्रत घेतलेलं आहे जनसेवेचं किंवा जनतेच्या विकासाच्या कामात अडथळे आणणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारणार आमच्यावर शंभर लाख केसेस झाल्या तरी चालतील परंतु जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कोणतेही मार्गे आम्ही आमचं आंदोलन करू शकतो नगराध्यक्षांनी किंवा कोणी आम्हाला अशा धमक्या देण्याचं काही काम नाही आहे त्यांनी जनतेचं हित कशात आहे ते बघावं खरंच जे कालच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यांना जेवढं सांगितलेलं होतं तर तेवढंच ते बोलले त्याच्या व्यतिरिक्त ते काही बोलले नाही माझी अशी इच्छा आहे की त्यांनी त्यांना भुसाळकर जनतेनं निवडून आहे आम्ही त्यांचं स्वागत करतो एक महिला म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल आधार आहे परंतु त्यांनी त्यांचे स्वतःचे निर्णय घ्यावे कोणतरी काहीतरी सांगेल त्या पद्धतीनं ते बोलतील अशा पद्धतीनं त्यांनी वागू नये त्यानंतर ज्या अदृश्य शक्तीचा वारंवार उल्लेख होतोय भुसाळकर काही नादात दूध खोडे नाही त्यांना संपूर्ण भुसाळ शहराला माहिती आहे की कोण कसं कशा प्रकारचं नियंत्रण ठेवत आहे आता नगरसेवकांना चांगलं शिकवलं तर त्यात म्हणतं की अनपढ माणसाला एक अनपढ माणूस शिकलेला माणसाला सातवी नापास माणूस ह्या शहराला वेठी धरतोय आहे आणि दुसऱ्या शिकलेल्या लोकांना अनपढ बनतोय आहे तर ह्या गोष्टीचंही थोडं भान ठेवलं पाहिजे भुसावळमध्ये काही लोकांची भावना अशी झालेली आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत विधवा झाली पाहिजे तर हे जी पद्धत आहे ही चुकीची आहे भुसावळकरांना पाणी मिळणं हे अपेक्षित आहे आणि भुसावळकरांना पाणी मिळण्यासाठीच आम्ही ते आंदोलन केलेलं आहे आणि जी पाण्याच्या टाकीचं ब जागा बदलायच्या संदर्भामध्ये विचार होतो आहे तर ती जागा अगोदर ती संतोषी माताच्या समोर होती परंतु पी एम सीने किंवा सर्वांनी नि, नि निर्णय घेऊन ती जागा कमी पडत होती त्याच्यामुळे संतोषी माता मंदिराला सुद्धा एवढं जुनं पुरातन मंदिर आहे त्याला सुद्धा व्यत्यय येणार होता म्हणून नगरपालिकेनेच त्यांच्या स्तरावर तो निर्णय घेऊन ती जागा बदलवली आहे दोन हजार एकोणीसशे स शहाण्णव सत्ता अठ्ठ्याण्णवपासून तर दोन हजार सोळापर्यंत मधला अडीच वर्षाचा कारकिर्दी गेली तर ह्या नगरपालिकेत कोणाची सत्ता होती आणि कोणी कोणते प्रश्न मार्गे लावले सोळापासून ते एकवीसपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती भारतीय जनता पार्टीने अमृत योजना आणली या अगोदर या शहराची पाणीपुरवठा योजना एकोणीसशे सत्तावन्न सालीची आहे आतापर्यंत पाण्याच्या संदर्भात कोणत्या सत्तेने निर्णय घेतलेला नव्हता नगराध्यक्ष होते की चौदा वर्षापासून तुम्ही काय केलं आमची पाच वर्ष ही सत्ता होती आम्ही पाच वर्षात काय काय केलं तेच उत्तर देऊ शकतो परंतु त्याच्यामागे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दो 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 ता ता तर दोन हजार सोळापर्यंत दोन हजार सहा ते दोन हजार नऊचा अडीच वर्षाचा कारकीर्द जर काढली तर कोणाची सत्ता होती त्यांना तुम्ही अगोदर जा विचारा आम्ही मुख्य मुख्य मुख्याधिकाऱ्यांशी किंवा आमच्या सर्व अधिकाऱ्यांशी आमचे संबंध चांगले आहेत आम्ही त्यांना त्या दिवशी दिलासा देण्यासाठीच गेलेलो आहे अनेक अधिकारी अनेक कर्मचारी खासगी बोलत आहेत की ते घाबरलेले आहेत त्यांना असे आहेत आहे आणि हे नगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर जनतेची कामं होणं हे अपेक्षित आहे आम्हाला कुठल्याही स्टंटबाजीची गरज नाही कारण स्टंटबाजी करायची आम्हाला गरज नाही कोणी स्टंटबाज म्हणणार